आता सध्याला या डिपार्टमेंटमध्ये आहे जिथे तुम्हाला मिळणार आहे linen cotton, pure cotton, Chanderi cotton, Mysuri मलल मलमल कॉटन, डिफरंट डिफरंट टाईपचे कॉटन्स तुम्हाला इथे मिळतात. तेही अगदी रिझनेबल प्राइजेसमध्ये. एकशे दोन रुपयाची साडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सेम कलर सेम डिझाईन मिळणार आहे. हँडमेड प्रिंट करतात, ते पण लेनन फॅब्रिकच्या डिझाईनवरती तुम्हाला हे कलेक्शन मिळालेलं आहे. पाहू शकता ब्युटिफुल सुंदर पद्धतीने तुम्हाला टेसल्स इथे दिलेला आहे. जय महाराष्ट्र मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी आपली कनक परत एकदा नव्या व्हिडिओने नव्या उत्साहाने आपल्या समोर उपस्थित आहेत. मित्रांनो, आजची जी व्हरायटी बनणार आहे ना, कस्टमरची एवढी हायली रिक्वायरमेंट होती ना की मॅम कॉटन साडीची कलेक्शन खूप दिवस झाले तुम्ही दाखवलाच नाही, तर चला आज मी तुमच्यासाठी कशी धमाकेदार कलेक्शन आणलेली आहे. प्रिंटेड नाही, मी एम्ब्रॉयडरीची डिझाईन तुमच्यासाठी आणलेली आहे. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला प्रिंटेडचे कलेक्शन दाखवते, हो की नाही? पण ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडासा युनिक करणार आहोत, हो की नाही? तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा. कलेक्शन तर मी दाखवणारच आहे, सोबत आपण काय करूयात की फ्रँचायसीबद्दल सुद्धा बोलून टाकूयात. सध्याला आपल्याकडे शंभर फ्रँचायसी जो आपण ओपन केलेला आहोत पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये. जर तुम्हाला तुमच्या सिटीमध्ये, तुमच्या विलेजमध्ये फ्रँचायसी ओपन करायचं आहे, फ्रँचायसीबद्दल माहिती घ्यायचं असेल, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथे फ्रँचायसीबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. अजून एक माहिती काय माहिती का, मराठी व्यक्तीचा नंबर असल्या कारणाने तुम्हाला आपल्या भाषेचा प्रॉब्लेम नाही होणार, हो की नाही? तर आता सध्याला या डिपार्टमेंटमध्ये आहे जिथे तुम्हाला मिळणार आहे linen cotton, pure cotton, Chanderi cotton, Mysuri मलल मलमल कॉटन, डिफरंट डिफरंट टाईपचे कॉटन्स तुम्हाला इथे मिळतात, तेही अगदी रिझनेबल प्राइजेसमध्ये. पाहू शकता ब्युटिफुल कलेक्शन्स आहे. सेट वाईज तुम्हाला घेणं कंपल्सरी आहे. सिंगल पीसेस आपल्याकडे जो आहे मिळणार नाही, हो इथे आपल्याकडे मिळणार नाही. एकशे दोन रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे. ही साडी तुम्ही पाहू शकता एकशे दोन रुपयाची साडी आहे. यस, एकशे दोन रुपयाची साडी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सेम कलर सेम डिझाईन मिळणार आहे. साडेपाच मीटर नाही तर पाच मीटरची साडीची लेंथ तुम्हाला मिळणार आहे. हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळणार नाहीये, कारण की ती थोडी स्वस्तीची साडी आहे ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला इथे जे एकशे दोन रुपयाची मी साडी दाखवली त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो मिळणार नाहीये. परत मी रिकवर करते. इथे तुम्हाला डिफरंट डिफरंट प्रिंटेडच्या साड्या असो किंवा डिफरंट डिफरंट टाईपचे इथे पाहू शकता फिगर कॉन्सेप्टचे डिझायनर पीसेस असो, इथे तुम्हाला सगळ्या टाईपच्या कलेक्शन मिळणार. तर त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे की थोडीशी वेगळ्या टाईपची साडी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. जसे की तुम्ही साड्या इथे पाहू शकता, वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या आपल्याकडे सध्याला इथे अवेलेबल आहे. कलेक्शन मी तुम्हाला दाखवून देते. इथे तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरीच्या डिझायनर कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला अजून एक नव्या पॅटर्नच्या कलेक्शन पाहायचं असेल तर अजमेरा फॅशनमध्ये एकदा व्हिजिट करायला विसरू नका. इथे तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता हे जे प्रिंट दिसतंय ना, हे प्रिंट हँडमेड प्रिंट आहे बरं का. ह्याला कुठलाही मशीनचा यूज नाही केला जात, ह्याला हँडमेड प्रिंट करतात, ते पण लेनन फॅब्रिकच्या डिझाईनवरती तुम्हाला हे कलेक्शन मिळालेलं आहे. पाहू शकता ब्युटिफुल सुंदर पद्धतीने तुम्हाला टेसल्स इथे दिलेला आहे. मित्रांनो पेस्टल कलरची साडी आहे. कॅमेऱ्यामध्ये कसं कॅचअप होतोय मला माहित नाही, पण रियालिटी मात्र खूप म्हणजे खूप सुंदर कलेक्शन राहणार आहे. आणि ज्यांना पेस्टल कलरची आवड आहे ना मित्रांनो, तो तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन आपल्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करू शकता, कारण की अशा प्रकारचे कलेक्शन सध्याला मार्केटमध्ये खूप धूम मचवलेली आहे. तर विचार करताय काही ट्रेंडिंग कलेक्शन ठेवून बिझनेस करायचा तर इथून सुरुवात करू शकता तुम्ही. तर चला आपण दुसरी कलेक्शन पाहूयात. हे आपण बाजूला ठेवूयात कारण की कस्टमर्स पाहत होते तर ते साईडला ठेवले होते, मी तेच कलेक्शन तुम्हाला दाखवलेले. हे पाहू शकता, जसे की मी तुम्हाला सांगितलं होतं की एम्ब्रॉयडरीमध्ये सुरुवात करते मी डिझाईन, तर हा डिझाईन पासून आपण सुरुवात करूया. पेस्टल कलरची साडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण साड्यांमध्ये सिरोस्की डायमंडचं काम दिसणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही पाहू शकता छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये जो आहे आपल्याला एक एम्ब्रॉयडरीचा डिझायनर पॅटर्न दिलेला आहे. विथ लेंथ तुम्हाला पूर्ण लॉंगेस्ट विथ लेंथ मिळणार आहे. एक, एक माहिती मी तुम्हाला देते, पाहू शकता पूर्ण लॉंगेस्ट लेंथ जो आहे तुम्हाला इथे मिळणार आहे. कारण की ह्याची लेंथची काय गोष्ट आहे माहिती आहे का, माझ्यापेक्षा ही हायटेड जे मुली आहेत ना त्यांच्यासाठी ही साडी इझिली येऊन जाईल. तर दुसऱ्या कलेक्शनकडे वळूयात. अ, ही कलेक्शन पाहू शकता, हे थोडंसं तुम्हाला पेस्टल नाही तर लाईट कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये मी तुमच्यासाठी आणलेली आहे एक डिझायनर साडी, ज्याच्यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरी दिलेलंच आहे, सोबत सिरोस्की डायमंडचा आहे तुम्हाला एक सुंदर पद्धतीचा डिझायनर पीस सापडणार आहे. त्या व्यतिरिक्त जर दुसरी साडीची गोष्ट करू तर इथे तुम्ही पाहू शकता डार्क रामा कलरचा कॉम्बिनेशन तुम्हाला इथे दिलेला आहे, सोबत एम्ब्रॉयडरी आहे, सोबत तुम्हाला विविंगचं काम दिलेलं आहे, सोबत तुम्हाला साडीच्या डिझायनर मध्येही तुम्हाला जो आहे तो सिरोस्की डायमंडचा काम तुम्हाला इथे दिलेला आहे. मित्रांनो अशा धमाकेदार दमदार कलेक्शन जर पाहायचं असेल तर अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. नाही जमत असेल स्क्रीनवरती नंबर्स आहे, WhatsApp करा, पीडीएफ मध्ये कलेक्शन मागवू शकता, फोटोज तुम्ही कलेक्शन पाहू शकता, व्हिडिओ कॉल आपण तुम्हाला सुविधा दिलेली आहेत, व्हिडिओ कॉल मध्ये तुम्ही कलेक्शन पाहू शकता. फ्रँचायझी आपण सध्याला दिलेली आहे, आपल्याकडे तीन मॉडेल आहे मित्रांनो, बारा, पंचवीस आणि पंचावन्न लाखाचे असे तीन मॉडेल्स आपण दिलेले आहेत तुम्हाला. या तिन्ही मॉडेलमध्ये तुम्हाला जो कशा पद्धतीने तुम्हाला सुविधा मिळणार आहे, फर्निचर कसं राहणार आहे, कलेक्शन कसं राहणार आहे, याच्यामध्ये आम्हाला काय सुविधा मिळणार, काय डॉक्युमेंट्स, किती इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, हे संपूर्ण माहिती तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिले तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अजमेरा ट्रेंड ह्या नावाने तुम्ही आपला फ्रँचायझी जो तो ओपन करू शकता. बहुतेक आपल्या हंड्रेड म्हणजे जे शंभर झालेले आहेत फ्रँचायझी म्हणलेले आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुतेक पंचवीस, अ, सध्याला आपले फ्रँचायझी ओपन झालेले आहेत. बाकी जे ते अदर अदर स्टेटमध्ये जो तो सध्याला ओपन केलेला आहोत, साऊथमध्ये असो, नॉर्थमध्ये असो किंवा आपल्या महाराष्ट्र साईड असो, डिफरंट डिफरंट, अ, स्टेटमध्ये आपण जो आपल्या अजमेरा ट्रेंड ह्या नावाने सध्याला आपला फ्रँचायझी ओपन केलेला आहोत. जर तुम्हाला ही फ्रँचायझी बद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून अशा प्रकारचे कलेक्शन तुम्ही ठेवू शकता. तरी मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगून देते मित्रांनो, तीन मॉडेल्स आपल्याकडे आहेत, बारा लाख, पंचवीस लाख आणि पंचावन्न लाख. बारा लाख मध्ये तुम्हाला पूर्ण साड्या भेटेल, तुम्ही कुठल्याही साड्या घेऊ शकता, party wear, daily wear, cotton कुठल्याही साडीज घेऊ शकता. दुसरी राहिली पंचवीस लाखामध्ये तुम्हाला संपूर्ण साड्या आणि संपूर्ण तुम्हाला कुर्तीचा सेक्शन मिळून जाईल. आणि पंचावन्न लाखामध्ये तुम्ही sari, kurti, dress material, kids wear सगळ्या कलेक्शन तुम्ही मिक्सिंग ठेवू शकता. फर्निचरचा खर्च त्याच्यामध्येच येऊन जाईल की बाबा ह्याच्या प-, बारा लाख दिल्यावरती परत आम्हाला फर्निचरसाठी पैसा वेगळा लावावा लागेल का, नाही. या बारा लाखच्या पॅकेजमध्ये तुम्हाला सगळ्या सुविधा दिलं जाईल. नाही फर्निचर आम्ही ठेवून घेतो तसं म्हणलं तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली फर्निचर तुम्ही जर ठेवून घेता असं तुमचं काहीतरी निवेदन असेल तर मित्रांनो बारा लाखमध्ये तुमचा जेवढा पण फर्निचरचा खर्च झालेला आहे तो मायनस केला जाईल, हो की नाही. हे संपूर्ण माहितीचा डिटेल माहिती घेण्यासाठी नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि संपूर्ण माहिती मिळवून घेऊ शकता. पण माझ्या पर्सनल ओपिनियन काय, एकदा अजमेराला या, एकदा सुरतला या आणि फ्रँचायझीबद्दल समोरासमोर बसून तुम्ही संपूर्ण माहिती घ्या, हो की नाही. तर कसा वाटला कलेक्शन नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओ पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूयात मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.